नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आहे आता स्वारगेट बसस्थानकात आणि संध्याकाळचे आता वाजलेले आहेत सहा वाजून चोपन्न मिनटं झालेत आणि मी स्वारगेट बसस्थानकात आहे आणि इथून आपला आजचा एक नवीन प्रवास होणार आहे. कुठून प्रवास होणार आहे थोड्याच वेळात सांगेन. चला मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूयात. हे पाहू शकता नेहमीप्रमाणे स्वारगेटचे बसस्थानक, याच्या अगदी समोरच स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे आणि संपूर्ण स्वारगेट बसस्थानकाचा परिसर आहे. या समोर लागणार लागलेल्या बस आहेत त्या सातारा फलटण, त्या सातारा बारामतीकडे जाणाऱ्या बस आहेत. तिकडे समोरच्या ज्या निळ्या शिव शिवनेरी बस दिसत आहेत त्या मुंबईसाठी आणि आपण प्रवास करतो एका नवीन रूटसाठी. तर ठरलाय रूट मित्रांनो, तर आपण जाणार आहोत स्वारगेट ते ठाणे. माझ्या मागे माझ्या मागे जी लागलेली बस आहे त्या बसने आपण आजचा प्रवास करणार आहोत. ती बस आलेली आहे धाराशिवपासून, धाराशिव ते ठाणे, पण आपण स्वारगेटमधून त्या बसने प्रवास करणार आहोत. पाहू शकता एकदम नवी कोरी अशी बस आहे. आत्ताच नवीन एस टी महामंडळाने घेतलेल्या पाच हजार बसेसपैकीच एक अशी ही बस, अशोक लेलँड कंपनी. मार्ग बघू शकता, धाराशिव, बार्शी, इंदापूर, वाकड, स्वारगेट आणि ठाणे. बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स सदतीस अठ्ठावन्न. अशी गाडी नवीन नवीन अशा सीट आहेत. बसमध्ये U S B charger charger पण लावलेला आहे. सात वाजून तीन मिनटं झालेत आणि आपण सात वाजून तीन मिनिटांनी स्वारगेट बसस्थानकातून निघालो बरं.
किंवा जिथे जाते तिथून बस घाटकोपरची भेटली तर लई बरं होईल.
घेतली तर मग सेंटरला गेलं तर मग सेंट्रलवरनं पलीकडे जाऊन तुला माहिती आहे ना सेंटर कुठे आहे ते. कोणाचं लग्न आहे? केलेलंस का फोन तू? तर हे पाहू शकता तुम्ही, टू बाय टूच्या सिटिंग अरेंजमेंट आहे बसला. टू बाय टूची सिटिंग आहे, चार्जिंग पोर्ट पण आहे आणि पुशबॅक सीट आहे. त्यामुळे एस टीच्या स्वमालकीच्या बस या आता आरामदायी प्रवास देण्यासाठी सज्ज आहेत. इथे बघा काय दिले, विनंतीनुसार वाहकाकडून तक्रार पुस्तक व दर पुस्तक मिळेल. हो, ठाण्यावरून बघू, प्लॅन काय केलं नाही, नाशिक करू बहुतेक. हम्म? स्वारगेटपासून ठाणे वंदना बस स्टँडपर्यंतचे अंतर हे एकशे पंचावन्न किलोमीटरचं आहे आणि एकशे पंचावन्न किलोमीटरच्या अंतरासाठी आपल्याला लागणारे तिकीट दर आहेत दोनशे बहात्तर रुपये, जे आताच नव्याने एस टीने चौदा टक्के दरवाढ केल्यामुळे दोनशे बहात्तर रुपये तिकीट झालेले आहे.
एवढे आमच्या मागं काम काय करणार ते आता
आता डेप्युटी मॅनेजर झालाय तो.
आलं माघारी गावावरून बरं. हा हा ना, हा लागतोय, काय नाही अडचण. हो हो हो. काय माहित काय म्हणजे बनवायचं ते आता कसं काम दाखवा ना, सर्व्हिस करून दाखवा ना.
बाणेर शहर.
यशवंतराव चव्हाण द्रुतगर द्रुतगती महामार्ग म्हणजेच मुंबई पुणे एक्सप्रेसवे. बस बसची करंट ऑपरेटिंग स्पीड बघू शकता, ब्याऐंशी ते त्र्याऐंशी.
हाँ भाई बोलो. अच्छा, नहीं है, मैं इधर ही है. मेरे को लो, लोकेशन मेरे को मालूम नहीं खाना का. ये घोड़बंदर साइड में किधर पर है लोकेशन तो मेरे को मालूम नहीं. पहला कमर्शियल करता था वो, बस बस अभी वही कर रहा है बस.
लोणावळा शहर.
तर असे आहे आपल्या बसचं टू बाय टूचं कॉम्बिनेशन. कोचबॅक सीट आहेत सगळ्या. इथे समोर एक नंबरला बसलोय आपण त्या सीट आहेत. आणि बसचं ड्रायव्हरचं केबिन. आता एक एक जागा मिसिंग आहे, ती म्हणजे इथे आपण ड्रायव्हर शेजारी जी बसायचो ती जागा नाही. तर रात्रीचे नऊ वाजून अठ्ठावीस मिनटं झालेले आहेत आणि आपल्या बसने जेवणासाठी ब्रेक घेतलेला आहे दहा मिनिटांसाठी. आपलं जेवण झालं होतं पुण्यामध्ये, त्यामुळे मी इथे काही खाणार वगैरे नाही आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता आपली नवी कोरी बस आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजूनही लालपरी आणि शिवनेरी वगैरे इथे लागलेले आहेत. पलीकडे बघा शिवनेरी लागलेले आहेत. इथे एक लालपरी आहे, याच्यानंतर आपली नवी कोरी लालपरी, पलीकडे अजूनही हिरकणी आणि निमाराम बसेस लागलेल्या आहेत. आणि हा परिसर आहे फूड कोर्टचा. ही आहे आपल्या बसची मागची बाजू आणि मागे लिहिले पण लालपरी.
दहा वाजून सोळा मिनटं आणि आलो आपण आत्ता कळंबोलीमध्ये.
चला कळंबोली. पाठीमाग कोण आहे कळंबोली अजून?
नेरूळ आलेल्या स्टॉपचं नाव नेरूळ.
नेरूळ चला नेरूळ.
ते बघा अपघात झाला एक.
सातारा ते कुत्र नाही सातारा लागलो.
आपण आता अकरा वाजून बावीस मिनटं झालेत आणि ठाणे बसस्थानकात आलो आपण. इकडे लागलेली बस आहे ठाणे सातारा आणि हे वंदना बसस्थानक ठाणे. तर मित्रांनो अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण ठाणे बसस्थानक वंदना येथे आलो आहे. तर काही जास्त बसेस नाही आहेत. एक जी बस आहे त्या बसने आपण आता आलो आहे आणि ही दुसरी ती साताऱ्याला निघालेली आहे.
तर पुणे ते ठाणेपर्यंतचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
ते हे करा, ते करा, ते असं करा, हे सांगायचं असं ते करा.
तिकडचं किरकिर त्याची कशी भारी लागली तसं तुम्हाला इथे भारी पाहिजे. आपलं गप तिथं जाऊन बसायचं.